शिंदेसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर LCB पथक आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं छापेमारी केली आहे. शहाजी बापूंची उत्तर सभा संपताच पोलीस पथक कार्यालयामध्ये दाखल झालं आणि कार्यालयातल्या सगळ्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग सह चौकशी केली गेली. रात्री उशिरापर्यंत हा तपास सुरूच राहिला. ऑफिसमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्यांना पोलिसांनी थांबवूनही ठेवलं होतं. शहाजी बापूंच्या कार्यालयावर धाड टाकल्यानंतर शहाजी बापू पाटलांनी जयकुमार गोरेंवर आरोप केले. दरम्यान त्यांच्या आरोपांना सांगोल्याचे आमदार डॉक्टर Babasaheb Deshmukh यांनी प्रत्युत्तर दिलंय. पराभव दिसल्यानं शहाजी बापू पाटलांची स्टंटबाजी आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे.
आता भीती घेतली म्हणायचे का मला उद्ध्वस्त करून टाकायचं ठरवलं हेच कळायचं तयार. काय समजायचं राजकारण हे कशासाठी आता करायचं, कुणासाठी करायचं? ज्यांच्यासाठी करतोय तीच मला जर असे त्रास द्यायला लागले तर मी हमाली करायच्याच कायसाठी? Jaykumar Gore वागणं फार चुकायला लागले. ती हुरळून जाते, हुराळी मेंढीत लागले लांडग्या पाठीमागे, तसंही जयाभाऊ होऊन बसलं. तर सल्लागार झाला Deepak Salunkhe, सगळ्या जिल्ह्याच बिघडून टाकायला लागले. काय याला अर्थ आहे राजकारणात?
महाविकास आघाडीचा विजय निश्चित झाला होता. फक्त एवढंच होतं की मुख्यमंत्र्यांच्या सभेमुळं मिळणारं लीड हे किती हजाराचं असणार आहे त्याच्यावर ठरणार होतं. आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेस एखाद्याचा पराभव होतो त्यावेळेस अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने बिनबुडाचे आरोप करायचे, त्यांच्यावरती भावनिक लोकांसमोर भावनिक साथ घालून मतं मागायची, स्वर्गीय आबासाहेबांचं नाव घेऊन स्मारक करतो म्हणून जर ते मतं मागत असतील तर इथली जनता ही स्वर्गीय आबासाहेबांच्या विचाराला कायम प्रेरित राहिलेली आहे आणि अशा बिनबुडाच्या आरोपाला कदापि बळी पडणार नाही याचा मला विश्वास आहे.
शहाजी बापू पाटलांच्या कार्यालयावर धाड टाकल्यानंतर आता शिंदे सेना आणि भाजपमधला वाद आणखी पेटायची शक्यता आहे. भाजप विरोधात केलेल्या वक्तव्यामुळेच कारवाई झाली असा आरोप शिंदे सेनेच्या आमदारांनी केलाय. तर सत्ताधारी किंवा विरोधक बघून कारवाई होत नाही असं विधान मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.